नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण एकदम पचनासाठी हलकी फुलकी अशी रेसिपी बघणार आहोत. तर मंडळी, आज आपण डाळ खिचडीची रेसिपी बघणार आहोत. तर काय झाले मंडळी, एक पाच सहा महिने झाले पाऊस पडतोय. पावसाचा ऋतू हा चार महिन्याचा असतो, पण आता सहा महिने झालं पाऊसच पडतोय. तर पावसाच्या या वातावरणामुळे कधी ऊन पडते, कधी पाऊस पडते. तर अशा वातावरणामध्ये तुम्ही अशा प्रकारची खिचडी खाल्ली आणि अगदी हलकी फुलकी आहे, पचनालाही चांगली आहे. तर अशा प्रकारची गरमागरम डाळ खिचडी आणि त्याच्याबरोबर गरमागरम पापड, लोणचं तुम्ही काहीही खाऊ शकता. तर आज आपण बघणार आहोत डाळ खिचडीची रेसिपी. तर या रेसिपीसाठी आपण लागणारं साहित्य बघूयात. मुलांसाठी देखील अगदी हेल्दी रेसिपी आहे आणि जर तुमच्या घरामध्ये कोणी आजारी असेल तर त्यांना देखील पचनासाठी अतिशय उत्तम अशी ही रेसिपी आहे. तर मंडळी, चला आता यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी दोन वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणताही जो उपलब्ध तांदूळ असेल तो तुम्ही घेऊ शकता. आणि इथे मी मी तीन डाळी मिक्स करून एक वाटी डाळ होईल एवढी डाळ घेतलेली आहे. तर इथे मी चणा डाळ घेतलेली आहे, मूग डाळ घेतलेली आहे आणि तूर डाळ घेतलेली आहे. अशा तीन डाळी घेतलेल्या आहेत. नंतर मीडियम साईजचा कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, अद्रक लसूण पेस्ट आणि कढीपत्ता घेतलेला आहे. इथे त्यात मसाले घेतलेले आहेत. मग जिरं, मोहरी, हळद, हिंग घेतलेला आहे. आणि आता आपण डाळ आणि तांदूळ स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे दोनदा. त्याच्यामधलं जे स्टार्च असतं ते आपल्याला स्वच्छही धुतल्याने ते जातं, त्यामुळं तांदूळ आणि धुवून घ्यायचं आहे. आणि इथे मी तांदूळ धुवून घेत आहे. आता यातलं पाणी काढून घेत आहे. तर आता मी कुकरमध्ये तीन टेबलस्पून तेल ॲड केलेलं आहे. तुमच्याकडे जर मध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता आणि आलं आणि लसूणची जी आपण पेस्ट केलेली होती, आलं आणि लसूणची मी पेस्ट न करता ठेचून घेतलेलं होतं, त्याची एक छान फ्लेवर असा त्याच्यामध्ये उतरतो. आणि ते व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची ॲड केलेली होती. हिरवी मिरची देखील आपल्याला भाजून घ्यायची आहे. आणि जो आपण बारीक चिरलेला कांदा होता तो याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही हे सर्व असे न करता अगोदर डाळ आणि तांदूळ शिजवून घेऊन नंतर अशी फोडणी केली दे तरी देखील चालेल, पण असे केलं तर झटपट होते, डबल डबल कुकर लावायची गरज लागत नाही. तर आता आपले कांदा भाजून झालेला आहे. याच्यामध्ये मी टोमॅटो देखील ॲड केलेला आहे आणि टोमॅटो आपणाला चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि आपणाला आता याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर आपणाला मसाले जास्त घालायचे नाहीत. इथे मी फक्त धनेपूड घातलेले आहे, हळद घातलेली आहे आणि जर तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही रेड चिली पावडर आणि गरम मसाला ॲड करू शकता, पण शक्यतो करून गरम मसाला ॲड करायची गरज नाही, कारण आपण एकदम कमी साहित्यामध्ये डाळ खिचडी करत आहोत, तर एवढं सा साहित्य किंवा एवढा मसाला एवढा खिचडीसाठी इनफ आहे, तर बास आहे एवढा. तर इथे माझ्याकडे मी एक एक उकडलेला बटाटा होता तो देखील ॲड केलेला आहे. तुमच्याकडे जर अजून भाज्या अवेलेबल असतील तर तुम्ही गाजर, बीन्स अशा भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकताय. तर आता याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मी मसाले देखील भाजून घेतलेले आहेत आणि जो आपण तांदूळ आणि डाळ मिक्स करून धुवून घेतलेला होता ते देखील आता आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि आपल्याला ते परतून घेऊन त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर आता तांदूळ शिजण्यासाठी आपणाला का नाही जास्त पाणी टाकायचं आहे. तर पाणी आपणाला तांदूळ आपण जेवढा घेतला आहे त्याच्या दुप्पट किंवा तिप तिप्पट पाणी टाकलं तरी देखील चालेल. पण आता माझ्याकडे लहान कुकर होता त्यामुळे याच्यामध्ये मी फक्त जेवढं तांदूळ आहे त्याच्या दु दुप्पटच पाणी ॲड केलेलं होतं. तर आपण त्याच्यानंतर फोडणी देताना परत पाणी ॲड करणार आहोत. तर आता इथं मी मीठ टाकून पाणी देखील ॲड केलेलं आहे. पाणी ॲड करून झाल्यानंतर मी कुकरचे झाकण लावून घेतलेले आहे आणि तुम्हाला तीन शिट्ट्या काढायच्या आहेत. तर एक शिट्टी तुम्ही फुल गॅसवर देऊ शकता आणि दोन शिट्ट्या तुम्ही मीडियम गॅसवर देऊ शकता. तर इथे तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपली खिचडी अशा प्रकारे शिजलेली आहे. तर याच्यामध्ये मी कुकर लहान असल्यामुळे कमी पाणी ॲड केलेलं होतं. तर आता इथे मी कढईमध्ये फोडणी देण्यासाठी पर पहिल्यांदा मी दोन ग्लास पाणी ओतलेलं आहे. पाणी गरम हो होऊन दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर जे आपण कुकरमध्ये खिचडी शिजवली होती तर जेवढी लागणार आहे तेवढ्याच खिचडीला मी फोडणी देणार आहे. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे खिचडी खायची असेल तर तुम्ही फक्त तूप टाकून खाऊ शकता, अशी देखील छान लागते. तर फोडणी द्यायची, जर तुम्ही आजारी पेशंट असाल तर तुम्हाला ही एक खिचडी देखील खाल्लेली चांगली आहे, पचनासाठी एकदम हल हलकी आहे. तर तुम्ही फक्त प्लेन तूप टाकून याच्यावर खिचडीमध्ये खाऊ शकता. तर आता इथं बघा पाणी ओतून झाल्यानंतर खिचडीमध्ये आपण जे पाणी ओतलेलं होतं गरम पाणी ते त्याच्यामध्ये पूर्णपणे ऑब्झर्व केलेलं आहे, शोषून घेतलेलं आहे. आणि आता आपली खिचडी थोडीशी घट्ट होत आलेली आहे. तर आता याच्यामध्ये मी पाणी ॲड परत केलेलं होतं त्यामुळे थोडंसं मीठ देखील मी चवीनुसार ॲड केलेलं होतं, जेणेकरून मीठ कमी पडतो पडू नये. आणि आता आपली इथे खिचडी छान अशी डाळ खिचडी शिजलेली आहे. तर आता हिला खाली उतरून घेऊया आणि आपण याच्यासाठी तडका तयार करूयात.
तर तडका तयार करण्यासाठी इथे मी तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तूप देखील ॲड केलेलं आहे. तुम्ही फक्त तुपाची देखील फोडणी देऊ शकता. तूप फक्त तुपाची फोडणी देखील छान लागते. आणि तुम्ही जी आता आपण कढईमध्ये खिचडी केली होती तुम्ही तशा प्रकारे देखील खिचडी खाऊ शकता किंवा कुकरमध्ये थोडीशी घट्ट होती तुम्ही तशा प्रकारे देखील तूप टाकून नक्की खाऊ शकता. तशी देखील खिचडी छान लागते. तर आता फोडणी देण्यासाठी इथे मी जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि थोडासा बारीक चिरलेला लसूण देखील ॲड केलेला आहे. लसूण छान लाल झाला की त्याच्यामध्ये रेड चिली पावडर ॲड केलेली आहे आणि ते गॅस बंद करून ती फोडणी मी आपल्या खिचडीवर दिलेली आहे. तर मंडळी, अशा प्रकारे खिचडी तयार झालेली आहे. आपली सिंपल अशी खिचडी आहे. आणि ही ही मंडळी रेसिपी तुम्हाला कशी वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अतिशय उत्तम अशी ही खिचडी तयार होते. तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असतील तर तुम्ही भाजी देखील ॲड करू शकता. त्या भाज्या घालून देखील ही खिचडी छान होते. तर मंडळी, अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.